विश्लेषण: अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करते आहे. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. अंगणवाडी सेविकांचे जे महत्त्व आहे ते ही बातमी आपण ज्यावेळेस परिपूर्ण ऐकाल त्यावेळेस आपल्या लक्षात येईल किती महत्त्वाच्या अंगणवाडी सेविकांचे कर्तव्य आहे. चला तर मग बघू सविस्तर माहिती. तीन ते सहा वयोगटातील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण आणि पूरक पोषण आहार देण्याची जबाबदारी पार पाडणाऱ्या अंगणवाडी सेविका तीस दिवसांपासून संपावर आहेत. अंगणवाडी केंद्र म्हणजे काय? एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची अंमलबजावणी आणि सुविधा ज्यामार्फत पुरवल्या जातात त्यांना अंगणवाडी केंद्र म्हटले जाते. ही योजना एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून सुरू झाली. या केंद्रामार्फत सहा वर्षाखालील बालकांना विविध सेवा पुरवल्या जातात. अंगणवाडी केंद्र हे अंगणवाडी कर्मचारी आणि अंगणवाडी सहाय्यिका चालवतात. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र सरकारची योजना असली तरी राज्य सरकारामार्फत म्हणजे राज्याच्या महिला व बालकल्याण खात्यामार्फत ती चालवली जाते. अंगणवाडी सेविकांचे नेमके काम काय? अंगणवाडी सेविका तीन ते सहा वर्षाखालील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, पूरक पोषण आहार पुरवणे, आरोग्याची निगा राखणे, स्तनदा मातांपर्यंत पोषण आहार पोहोचवणे ही कामे करतात. राज्यात दहा हजार आठशेहून अधिक अंगणवाड्या असून दोन लाख आठ हजार अंगणवाडी कर्मचारी मदतनीस आहेत. त्यांच्यामार्फत आरोग्य, पोषण आणि शिक्षणविषयक योजनांची अंमलबजावणी केली जाते. अंगणवाडी सेविकांना सध्या साडेआठ हजार रुपये मानधन दिले तर मदतनीसांना पाच हजार रुपये मानधन आहे. सेविकांचा संप कशासाठी? अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन किमान वेतन सव्वीस हजार रुपये देण्यात यावे. किमान वेतनासोबत निवृत्ती वेतन देण्यात यावे. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे अंगणवाडी कर्मचारी हे संविधानिक पद समजून ग्रॅज्युएटी कंसात उपदान रक्कम मिळावी. शासनाने ठरवल्याप्रमाणे फोर जी मोबाईल देण्यात यावा. शहरी भागांसाठी विद्यार्थ्यांना आज अन्न शिजवण्यासाठी प्रति लाभार्थी आठ रुपयाप्रमाणे दर देण्यात यावा. कंसात आता फक्त पासष्ट पैसे आहे. शहरातील अंगणवाडी केंद्रांचे भाडे सध्या एक हजार आहे, ते सहा ते आठ हजार रुपये करावे. यासह सोळा मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी संप पुकारला आहे. आंदोलनाकडे दुर्लक्ष होते आहे का?
अंगणवाडी कर्मचारी विविध मागण्यांसाठी चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत संपावर आहेत. आंदोलनाच्या तिसाव्या दिवशी त्यांनी मुंबईत ठिय्या आंदोलन सुरू केले. तत्पूर्वी संयुक्त कृती समितीने पंधरा डिसेंबरला नागपुरात विधानभवनावर मोर्चा काढला, मात्र सरकारने तोडगा काढला नाही. आयटकने अठरा डिसेंबरला नागपूर हिवाळी अधिवेशनावर मोर्चा नेला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली. त्यांनी वीस डिसेंबरला बैठक घेण्याचे आश्वासन दिले, पण ती बैठक झाली नाही. एकवीस डिसेंबरला आयटकने देवगिरीवर उपमुख्यमंत्री निवासस्थानासमोर निदर्शने केली. त्यानंतर मुंबईत बैठक होईल असे सांगण्यात आले, पण ती झालेली नाही. त्यामुळे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आले आणि मुंबईच्या आसपासच्या जिल्ह्यातून आलेल्या अंगणवाडी सेविकांनी मुंबईत ठिय्या आंदोलन सुरू केले. इतर राज्यात काय स्थिती आहे? छोट्या खेड्यात गावात अंगणवाडी सेविका जी सेवा देतात त्यावर शासनाची भिस्त आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणासोबतच गर्भवती महिलांची नोंद, जन्ममृत्यूची नोंद ठेवण्याचे काम त्या करतात. शिवाय आरोग्यविषयक व तत्सम योजना त्यांच्यामार्फत राबवल्या जातात. त्या हा अतिशय महत्त्वाचा हा घटक आहे. ही बाब मान्य करून केरळ, पॉंडिचेरी, तामिळनाडू, गोवा सरकारने तेथे त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला आहे. गेल्या बारा वर्षापासून हीच मागणी महाराष्ट्रात सुरू आहे. संपाचा फटका कोणाला? राज्य सरकार आणि अंगणवाडी सेविकांच्या संघटनांमध्ये गेल्या तीस दिवसापासून चर्चा सुरू आहे, पण तोडगा निघाला नाही. त्यामुळे तीन ते सहा वयोगटातील विशेषतः ग्रामीण भागातील बालके तीस दिवसांपासून पूरक पोषण आहार आणि पूर्व प्राथमिक शिक्षणापासून वंचित आहेत. मेळघाट, गडचिरोली, कोरची, धानोरा, रामटेक तालुक्यातील कोलितमारा येथे कुपोषणाची गंभीर अवस्था आहे. हा भाग बालकांच्या कुपोषणासाठी खूप प्रसिद्ध आहे. सरकारची भूमिका काय? अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मार्च दोन हजार तेवीस मध्ये पंधराशे रुपये वाढीव मानधन देण्यात आले. दरवर्षी वाढीव मानधन देणे शक्य नाही. त्यांच्या संघटनाशी अनेक बैठका झाल्या आहेत. तसेच अंगणवाडी सेविकांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याचा निर्णय घेणारी राज्ये ही लहान राज्य आहेत. महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यात जे ते शक्य नाही, असे राज्य सरकारचे म्हणणे आहे. संपावर गेलेल्या काही अंगणवाडी सेविकांना सेवेतून काढून टाक टाकण्याची नोटीस देखील देण्यात आली आहे. परंतु मंगळवारी मुंबईतील ठिय्या आंदोलनस्थळी भेट दिल्यानंतर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री यावर तोडगा काढणार आहेत असे पत्रकारांना सांगितले. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.